नमस्कार मित्रांनो, आज आपण नवनाथांपैकी एक श्री गोरक्षनाथ महाराजांच्या देवस्थानास भेट द्यायला आलो आहोत. गोरक्षनाथांचे हे मंदिर अहिल्यानगर जिल्ह्यात मांजरसुंभा या गावात आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, अर्धा सोडून जाऊ नका आणि अशाच नाथांच्या देवस्थानास भेट दिलेल्या व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. मच्छिंद्रनाथ महाराजांचे हे अतिप्रिय शिष्य श्री Gorakhnath Maharaj, ज्यांनी हा डोंगर सोन्याचा बनवला होता, त्याच डोंगरावर गोरक्षनाथांनी तपश्चर्या केली होती, म्हणून नाथांचे हे मंदिर बांधले गेले. हे मंदिर गोरक्षनाथांचे मूळ स्थान नाहीये. मुळात गोरक्षनाथांनी समाधी घेतली नाहीये. Gorakhnath Maharaj गिरनारमध्ये श्री दत्त महाराजांच्या सेवेत अजून आहेत. गोरक्षनाथ महाराजांच्या या मंदिरात मनोभावे दर्शन घेतल्यास आपल्या जीवनातील सर्व संकटे आणि अशुभ शक्ती नाहीशा होतात. गोरक्षनाथांची मनोभावे सेवा कराल तर Gorakhnath Maharaj भक्तांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात. नाथांच्या या मंदिरात तुम्ही याआधी आलात का? कॉमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला गोरक्षनाथांच्या या मंदिराला भेट द्यायची असेल तर नक्की या. आणि इथली आरतीचे टायमिंग सकाळी 6 वाजता, दुपारी 12 वाजता आणि सायंकाळी 6 वाजता अशी आरतीची वेळा आहेत. सकाळच्या आरतीच्या वेळी सूर्योदय होत असतो. अगदी मन प्रसन्न होते. उगवता सूर्य पाहताना आणि नाथांचे दर्शन घेताना मनाला अगदी शांत वाटते. तुम्ही गोरक्षनाथांचे दर्शन घेतले तर ते सर्व नाथांजवळ पोहोचते एवढेच नाही, तर श्री दत्त महाराज आणि श्री महादेव यांच्यापर्यंत तुमचे दर्शन पोहोचते. Nath संप्रदायामध्ये गोरक्षनाथांनी भरपूर काव्यरचना केले आहेत. त्यांना गोरखबामी असे पण म्हणतात. Gorakhnath Maharaj हे नाथ संप्रदायामध्ये दुसरे प्रमुख गुरु म्हणून ओळखले जातात आणि गोरक्षनाथ महाराजांचे शिष्य श्री गेहिनीनाथ महाराज आहेत. गेहिनीनाथ महाराजांच्या पण संजीवन समाधी मंदिरास आपण लवकर भेट देणार आहोत. तरी सर्व भक्तांनी आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा. आणि Gorakhnath Maharaj श्री महादेवांचे अवतार आहेत. गोरक्षनाथांनी योग, ध्यान आणि अध्यात्माचा दिव्य प्रकाश संपूर्ण जगात पसरवला आहे. Nath sampradaya हा असा आहे ज्यांनी गरज पडल्यावर वेळ सुद्धा थांबवलीय. म्हणूनच त्यांना काळावर विजय मिळवला असेही म्हणतात. गोरक्षनाथांची कृपा ज्या भक्तावर असते तिथे भीती, दुःख आणि अज्ञान नाहीसे होते. गोरक्षनाथांच्या उपदेशातून अनेक जीवांना ज्ञानप्रकाश मिळाला. त्यांनी राजे, साधू, संत आणि सामान्य समतेचा आणि संयमाचा मार्ग दाखवला. आजही गोरक्षनाथांच्या नावाचा जप केल्याने मनशांती आणि आध्यात्मिक शांती लाभते.